नमस्कार मंडळी, यावर्षी पावसाचा अनियमितता, कुठे कमी पाऊस, कुठे जास्त पाऊस, कुठे पेरणीत खोल पेरण्या पेरल्या जाणे किंवा कुठे पेरल्यानंतर मोठा पाऊस पडल्यानंतर दडपणे, अशा विविध कारणांमुळं सोयाबीनमध्ये उगवणशक्ती काही ठिकाणी कमी दिसते. जर सोयाबीन पतलं उगवलं तर काय करावं? मंडळी, सोयाबीनचं पंच्याण्णव साठ हे वाण जर सोडलं तर इतर सगळ्या वाणांमध्ये फांद्या करतात, सगळे वाणं फांद्या करतात. त्यामुळं थोडंफार पतलं सोयाबीन झालं तर बिलकुल चिंता करू नये, त्याच्या फांद्याची संख्यात वाढ होऊन आपल्याला उत्पादन घटणार नाही. उलट मी तर असं म्हणेल की आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर विक्रमी उत्पादन सोयाबीनमध्ये अशा शेतकऱ्यांनी घेतलं आहे ज्यांनी दहा ते पंधरा किलो एकरी बियाणं वापरलं आहे, ज्यांनी टोबीव केलं आहे, लागवड केलेली आहे. पेरणीमध्ये आपण पंचवीस तीस किलो बियाणं वापरतो, त्यामुळं थोडंफार पतलं जरी झालं तरी त्याला फांद्या करायला स्कोप असतो. त्यामुळं आपण चिंता न करता आपण मोडू नये, ते थोडंफार पतलं झालेलं सोयाबीन न मोडता त्याला आपण ठेवावं. फांद्या करण्यासाठी, जास्त फांद्याची संख्या वाढण्यासाठी टॉपअप नावाचं संजीवक आपण एक दोन वेळेस जर त्याच्यावर फवारलं तर भरपूर फांद्याची संख्या वाढते. त्यामुळं सोयाबीन न मोडता, थोडं पतलं झालेलं सोयाबीन न मोडता त्याच्यावर आपण टॉपअप फवारू शकतो आणि त्याचं आपण वाढवू शकतो. धन्यवाद.